नमस्कार सर, काय म्हणताय आज महिब्याला बरेच दिवसानंतर आणलं मैदानात?
नमस्ते. आणलं जरा कवर झाला, डॉक्टरांनी सल्ला दिला होता एक महिना बांधून ठेवा.
बर
डॉक्टर माझ्या समोर तिथे बसले, तसं आप्पाचं बसले मौचिक मऊ की जवळजवळ 5-5.5 लाख रुपये घालवले, परंतु कुठल्याही प्रकारचं औषध गोळी म्हणजे इंजेक्शन गोळी न देता नुसत्या त्यांच्याकडं असणारे जे देशी औषध आहे त्या औषधावर बैल डॉक्टरांनी कवर केला आणि पहिल्यासारखा बैल आता धरायला लागला.
बर. आता एक प्रकार समाधान दिसते, म्हणजे काय पण होऊ दे, गट पास होऊ दे, पण समाधान चेहऱ्यावरती दिसते 100.
अतिशय समाधान. ती काय गावडाव आहे, बैल जोडीचा बैल आपला बैल सुटणं अमकं तमकं त्याच्यावर राहतं फायनलचं, परंतु बैल आपला कसा पळतोय त्याच्यावर आज मला पूर्णपणे समाधान.
हा
बाळवणे सुद्धा बैल चांगला पळाला, म्हणजे आजचं औषधोपचारानंतर आजचं दुसरं मैदान चांगला बैल पळायला लागला आणि मला आत्मविश्वास आहे आजच मध्ये पळत होता त्यापेक्षा बैल चांगला जाईल धरेल.
बर. सर पण आहेत आपल्यासमोर. डॉक्टर नमस्कार. काय सांगाल, कशा पद्धतीने काळजी महिब्याची घेतली? कारण सर म्हणाले तसे बरेचसे दवाखाने झाले, जवळपास पैसे पण भरपूर खर्च झाले, मानसिक त्रास पण झाला. काय सांगाल म्हणजे त्याबद्दल?
नाही, ह्याचा कसं योगायोगच सरांचा घडला. तिथं पुजारवाडीला मैदानात आलते सर, मग तिथं बैल पळाला वगैरे, पण तीन पायावर बैल होता.
हा
म्हणजे तिथून मी ऑफिसवरून बैल वगैरे सगळी आटपून तर मैदानावर आलो, थोडीशी मालिश केली वरच्यावर. पण आता माणसं म्हणणार वरच्यावर मालिश करून काय होतंय, पण तिथं चांगला सरांना शब्द दिला, तिथं बैल सेमीला राहणार तर राहिला.
बर
आणि तिथून मग सरांनी पळवलं नाही, कारण मैदान महत्वाचं ना आपल्याला, जनावर नंदी महत्वाचा आहे. मैदान काय रोज आहे, पण बैल एकदाच असतो. त्यामुळे तिथून नेला घरी, मालिश केली आणि चांगल्यापैकी बऱ्यापैकी एक महिन्याचा कोर्स सरांना दिला. जो काय प्रॉब्लेम होता सरांना नस दावली कुठं कळाय, म्हणजे बाकी इतर ठिकाणी चोळण्यापेक्षा डायरेक्ट नसव गेलो, पॉईंट काढला आणि ती पॉईंट काढल्यामुळे बैल एकदम ओके झाला. आणि आपल्याला ह्या नंदीचा आशीर्वाद असल्यामुळे आम्ही हात लावला तरी ती जनावर मोकळं करतो.
बर. तरी काय
शिंगा सगळ्या उभ्या राहायच्या बघा ते.
बघू शकता आपण, तरी आता काय बदल वाटते सर त्याच्यामध्ये असं म्हणजे?
बदल म्हणजे पूर्वी पळताना त्याचं पाय असं लांबत नव्हतं, म्हणजे तिथल्या तिथंच पाय पडतो.
बर,
आता जरा पाय लांबायला लागले,
म्हणजे डेंगा जास्त पडायला लागले.
बैलाला पाठीमाग असं वळून आपल्या पोटापर्यंत तोंड नेऊन चाटणं वगैरे ही करता येत नव्हतं, परंतु आता पोटापर्यंत बैल मान मागं नेतो, पुढचा पाय पुढल्या शिंगापर्यंत नेतो, हे बदल झाले.
बर.
आणि बैल उकरत नव्हता, आता दोन्ही पायाने बैल उकरायला लागला.
हातगुण काय सांगेल?
हातगुण म्हणजे आहेच, म्हणजे कारण ते तर आता त्यांच्या तोंडानं आलं आणि मी अनुभवलं.
आहेच.
तीन पायावरचा बैल मी शिमेला पळवणार नव्हतो आणि डॉक्टरांना म्हटलं की मला आम्ही बैल घेऊन येतो, मला लवकर मोकळं करा.
तर कोण बोलताय? तर महिब्याचं मालक. डॉक्टर म्हणले तुम्ही कराडमध्ये आणि मोकळं करा बैल तरी इथं आणा. तर मी म्हटलं दिगंचित आहे, मैदानात आहे, पण शिमेला काही पळवणार नाही. डॉक्टर म्हणले आलोच तिथं. तिथं येऊन तिने मालिश केली आणि मला सांगितलं बैल पळवा. म्हणजे पाय टेकला बैलानं, बैल तिथं अगदी डांबरासारखं रान होतं तरी कठीण ह्याच्यात बैल पळाला.
डॉक्टर साहेब, काय झालेलं एक्झॅक्टली महिब्याला? म्हणजे तुमच्या नजरेतून बघताना तुम्ही म्हटलं तसं शिरा वगैरे सर्व मोकळे झाले.
नाही, त्याचा काय प्रॉब्लेम झाला होता, आता कवळपणी पळाल्यामुळं आदतमध्ये एवढ्या वयात एवढाच बैल म्हणजे टॉपला चांगला पळाला. बैल मस्त पळतात, पण त्याचं शरीर म्हणा, स्ट्रक्चर म्हणा, किंवा बैल ओढून नेणे, तोंडाला गाडी ओढून लावणे, किंवा छातीवरचं लोड येणे, बैल न पुरणे, त्यामुळं छातीच्या शिरा आवळून आल्या. आणि कुठं जर इकडं तिकडं नॉर्मल शिर चमकली का ती प्रॉब्लेम येतोच, कळ राहते आत. पण आपण दुसरं स्टेटमेंट करून काय करतो, तेवढ्या पुरता रिझल्ट असतो केमिकलचा. म्हणजे मला केमिकलला नाव ठेवायचं नाही, पण ते तेवढ्या पुरतं वरचं पांघरून घालणे, म्हणजे आतून दुखणं मुळापासून नष्ट करत नाही.
ती म्हणजे ॲलोपॅथी झाले एक प्रकारे, माणसातलं ॲलोपॅथी झालं,
हा, ॲलोपॅथी. हा, माणसातला ॲलोपॅथी. हे कसं असतं, आयुर्वेदिक असल्यामुळे की मुळापासून दुखणं नष्ट करतं आणि 100% ते जनावर ओके होतं. तुम्ही जर म्हणजे 5 वर्षात जरी दुखणं असेल, तुम्ही म्हणजे 20-25 जरी लाख घालवले असेल तरी नाही झालं तरी आपण 100% करतो, कारण एक खात्री,
म्हणजे एक प्रकारे गॅरंटी देता तुम्ही 100.
म्हणजे माझं 3 वर्षाचं माझं दुखणं घालवलं आणि त्यांचा हातगुणी, म्हणजे त्यांचे आजोबा हे औषध देत होते आमच्या गावात, कधी कधी यायचे, म्हणजे आमच्या वेळी लहान एकदम, परंतु आता त्यांचाच वारसा वडिलांना पण तिने पुढं चालवला आणि हातगुणही त्यांचा आहे.
हा गॅरंटी आणि ह्या नंदीचा आशीर्वाद. सरांनी म्हणजे
डॉक्टर साहेब, आत्ता सध्या तुम्ही म्हणाला तसं महिनाभर सरांना महिब्याला पळवू नका म्हटलेलं, सरांनी पण ऐकलं तुमचं म्हणावं लागेल.
हो रेस्ट, आणि सरांनी पण ऐकलं, ऐकाय पाहिजे ना.
हां,
आता बुलढाणा एक्सप्रेस बाबे आहे, त्यांनी 2 महिने रेस्ट दिली. म्हणजे दुखण्यावर असतंय असं, जेवढं दुखणं आहे तेवढं. आता त्याचं कफ वगैरे झालं, ते फुफ्फुसाला इन्फेक्शन, निमोनियाचा प्रकार. तसं सरांना 1 महिन्याचा कोर्स दिला, महिनाभर रेस्ट द्या म्हणलं. सरांनी पण कुठे काढला नाही, आपल्यावरती विश्वास ठेवून केलं आणि ते वेळेस 100% भेटलं.
आता पुढे काय सांगाल सरांना, कशा पद्धतीने म्हणजे आत्ता सध्या महिब्याला पुढची स्थिती कशी आहे, म्हणजे कशा पद्धतीने पळवला पाहिजे?
आता काय एकदम ओके, कधी पळवला तर काय अडचण नाही. एकदम आता ते दुखणं होतं ते क्लिअर करून दिलं, काय अडचण नाही.
मग रान कुठलंही असू द्या, काही विषय नाही.
बैलाला रान ह्याचा काहीच विषय नाही पहिल्यापासून. म्हणजे डांबरासारखं सरांनी सांगितलं, डांबरासारखं रान होतं, त्याच्यावर 3 पायात बैल पळाला. पण आपल्याला पण त्या नंदीची गॅरंटी असते की 100% बैल म्हणजे पहिल्यापासून पळतोयच, पण ती काय कारणानुसार थांबल्या.
चालतंय सर, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी आणि फायनलसाठी. आणि असंच महिब्याचे फॅन्स वाट बघत होते.